शेतकरी आणि व्यापारी यांनी माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. मंत्रालयामध्ये ते भेट झाली आणि मंत्रालयामध्ये भेट झाल्यानंतर त्या मीटिंगमध्ये माननीय रश्मी शुक्ला मॅडम, मुंबईचे कमिशनर आणि या संबंधित ह्याच्याशी संबंधित असलेले सर्व अधिकारी हे उपस्थित होते. आणि आमचं असं म्हणणं होतं की जे ट्रान्सपोर्टिंग आहे जनावरांची, त्या कायद्यामध्ये शिथिलता झाली पाहिजे. तथाकथित गोरक्षकाच्या नावावर चालणारे गावगुंड यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. नियमाप्रमाणे सुप्रीम कोर्टचा ऑर्डर आहे की प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात, ग्रामपंचायतला सुसज्ज असं स्लाटर हाऊस ची निर्मिती झाली पाहिजे. आणि जनावर वाहतूक करत असताना, जनावरांची खरेदी विक्री करत असताना ज्या पद्धतीचा त्रास या लोकांकडून दिलं जातं आणि काही प्रमाणात पोलिसांचं सुद्धा समर्थन त्या ठिकाणी आता दबावामध्ये होत असेल तर पोलीस पण डोळे मिटून बघण्याची भूमिका ज्या पद्धतीनं घेतात ते सगळं सर्व विषय आम्ही त्या ठिकाणी मांडले आणि खूप गंभीरतेनं ते त्यांनी ऐकून घेतले आणि आम्हाला असं आश्वासन भेटलं की आम्ही एक सर्क्युलर काढू आणि हे जे काही गोरक्षक आहेत ते गाडी अडवणार नाही. तसं सर्क्युलर निघालं, परंतु त्याच्यामध्ये स्पष्ट असं काही भूमिका घेतलेली असं आम्हाला वाटत नाही. त्यासाठी हे आंदोलन चालू आहे आणि स्पष्टपणे भूमिका जोपर्यंत शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आणि कुरेशींना भेटत नाही किंवा लेखी आदेश जोपर्यंत येत नाही तर हा आंदोलन फक्त कुरेशींचं नसून हा आंदोलन शेतकऱ्यांचं आहे. आपण या ठिकाणी बघितलात, आमच्यापेक्षा तीव्र भूमिका ह्या शेतकऱ्यांनी इथं मांडलेल्या आहे. भाकड जनावराचा खूप मोठा विषय आहे. शेतकऱ्यांनी दुधाचा धंदा शेतकरी करतात, त्या शेतकऱ्यांच्या जवळ जर्शी गाई आहेत. त्या जर्शी गाई समजा एखाद्या जर्शी गाईनं बैलवाजा पिल्लू दिला तर तो शेतकरी सांभाळू शकत नाही, का तर तो चार लिटर दूध पितो. एकीकडं म्हणायचं की कुरेशी समाज हा म्हणजे कायद्याला न मानता हा धंदा करतो आणि एकीकडं तीन लाख सबसिडी देऊन ह्या जेवढ्या मोठ्या कंपन्या आहेत या सर्वच्या सर्व कंपन्या मारवाडी, गुजराती, जैन, सबरवाल, अमका ढमका यांच्या आहेत, एक पण मुसलमानाची कंपनी नाही. हजारो टन गोमांस, हजारो टन बैलाचा मांस या भारतामधून म्हशीच्या नावानं ह्या कंपन्या एक्सपोर्ट करतात आणि हजारो करोड रुपयाचा चंदा या एक्सपोर्ट कंपन्यावाल्याकडून हे भाजपवाले घेतात. हा खूप मोठा विषय आहे. एकीकडे शेतकऱ्यांना मारायचं आणि मोठमोठ्या कंपन्याला मोठं करायचं, म्हणजे छोट्या लोकांनी धंदेच करायचे नाहीत. शेतकऱ्यांनी भाकड जनावर विकायचं नाही. शेतकरी भाकड जनावर घेऊन आला की त्याला बेदम मारहाण करायची, त्याच्या खिशातले पैसे काढून घ्यायचे, त्याची मॉब लिंचिंग करायची. एक कुरेशी मुसलमान म्हणून त्याला धर्माच्या नावावर मारायचं. म्हणजे एक जनावर आणताना एक शेतकरी किंवा कुरेशी किंवा व्यापारी त्यांना घरी वापिस येईल का नाही अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. तर शासनाने प्रशासनाला आमची विनंती आहे, याचा लवकरात लवकर निर्णय घ्यावा. ह्या निर्णय नाही घेतला तर आता तुम्ही ऐकलात शेतकऱ्यांच्या भूमिका, शेतकऱ्यां शेतकऱ्यांच्या मनातल्या भावना आपण ऐक ऐकलेल्या आहेत. तर ते गंभीर विषय या महाराष्ट्रामध्ये होऊ शकतो. त्वरित शासन आणि प्रशासनाने याची दखल घ्यावी अशी भूमिका आमची आहे.
कशा प्रकारचं आजचं आंदोलन होतं आणि कोण कोण सहभागी झाले होते?
आता आपण या ठिकाणी बघितलात की किमान चाळीस ते पन्नास शेतकरी संघटना आणि सामाजिक संघटनांनी या ठिकाणी आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. तर खूप काही शेतकरी संघटना, क्रांतिकारी शेतकरी संघटना असेल, आमचे भारतीय किसान युनियन असेल, अजून भरपूर शेतकरी संघटनांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आणि यापुढचं आंदोलन हे शेतकऱ्याच्या नेतृत्वामध्येच कुरेशी समाज आणि व्यापारी समाज हा करणार.
काही.